Maharashtra Kesari 2025, ठिकाण अहिल्यानगर, दिवंगत बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी. गेले 4 दिवस इथं वेगवेगळ्या वजनी गटातल्या कुस्त्या रसिकांना पाहायला मिळत होत्या. त्याचा रसिक आस्वादसुद्धा घेत होते. काल म्हणजेच रविवारी यातली फायनल होती आणि ती फायनल होती शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ या दोन मल्लांमध्ये. झालं असं की मॅच सुरू होण्यानंतर काही मिनिटातच मोहोळनी शिवराज राक्षेला आपल्या बगलेत पकडलं आणि त्याला खाली पाडलं. खाली पडल्याचं बघताच पंचांनी जो निर्णय आहे तो मोहोळच्या बाजूने दिला आणि मोहोळला विजयी करण्यात आलं. शिवराज राक्षेंनी पुन्हा एकदा आक्षेप घेतला की आपली पाठ टेकलेली नाही, पूर्णपणे माझे दोन्ही खांदेसुद्धा खाली मॅटवरती लागलेले नाही आहेत, त्याच्यामुळे रिप्ले पाहावा पंचांनी आणि मग काय दोन डिसिजन द्यावा. त्यानंतरसुद्धा राक्षेचं हेच म्हणणं होतं की पंचांनी रिप्ले पाहून जर का मॅच पुन्हा सुरू केली असती तर माझं काहीच म्हणणं नव्हतं. पण झालं असं की पंचांनी मोहोळला विजयी घोषित केलं. तोच यावेळेचा 2025चा विजेता म्हणून त्याला मानाची जी गदा आहे ती सुद्धा पंचांकडून देण्यात आली. अनेक बक्षिसांचा वर्षाव खरं तर या कुस्तीच्या निमित्ताने होत असतो. मोठमोठी बक्षिसं म्हणजे आत्ता महिंद्रा थारसुद्धा देण्यात आलेली आहे ह्या महाराष्ट्र केसरीमध्ये. असो, तो मुद्दा नाही. मुद्दा हा आहे की राक्षेला पराभूत व्हावं लागलं किंवा पंचाने त्याच्या विरोधात निर्णय दिला आणि त्याच्यामुळे मोहोळ जिंकलेला आहे, ही जरी वस्तुस्थिती असली तरीसुद्धा त्यानंतर राक्षेंनी काय केलंय तर राक्षेंनी पंचांची हुज्जत घालायला सुरुवात केली ज्यावेळेस तो स्टेजवरती होता आणि पंच खाली होते आणि रागाच्या भरात त्यांनी पंचांची कॉलर पकडली आणि नंतर त्या पंचाला त्यांनी लाथ मारली. मुद्दा माझा हाच आहे, गेम आहे, प्रत्येक गेममध्ये कधी ना कधीतरी तुम्ही तुमच्या विरोधात निर्णय जात असतात, मात्र तुम्ही नाराजी व्यक्त करणं हे अगदी योग्य पद्धत आहे. मात्र अशा पद्धतीने कोणाला इजा होईल किंवा पंचांवरती अशा पद्धतीने लाथ मारणं हे एक दर्शक म्हणून तुम्हाला पटतं का? एक रसिक म्हणून तुम्हाला पटतं का? एक दर्दी कुस्तीचे दर्दी म्हणून तुम्हाला पटतं का? हा मला प्रश्न आज घेऊन तुमच्यासमोर यायचा आहे. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेऱ्याच्या मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहतात Gheun Taak. काल ज्या पद्धतीने रविवारी ही फायनल रंगलेली होती आणि त्यानंतर ज्या पद्धतीने राक्षेनी पंचांवरती, पंच परमेश्वर म्हणतो आपण पंचांना, मग त्या पंच परमेश्वराचा शेवटी तो सुद्धा एक माणूस आहे, त्याचा निर्णय चुकू शकतो. रागाच्या भरात तुमचे वादावादीचे प्रसंग होतात, इथपर्यंत मला मान्य आहे. तुम्हाला पराभव मान्य होत नाही कारण तुमचा पराभव झालेला नसतो, हेही मला मान्य आहे. मात्र या रागाच्या भरात त्या पंच परमेश्वराची तुम्ही कॉलर पकडता किंवा त्या पंच परमेश्वराशी हुज्जत घालताना त्याला लाथ मारता, म्हणजे इथपर्यंत तुमची मजल जाते कशी? मान्य आहे की राक्षे 2 वेळचा डबल महाराष्ट्र केसरी म्हणून राक्षेने खिताब पटकवलेला होता आणि आत्ता तो विजेतेपदाची हॅट्रिक करणार होता. मात्र मोहोळनं त्याला बगलेत पकडत खाली पाडलं आणि त्याचा काही भाग जो पाठीचा आहे, कारण कुस्तीचा हा नियम असतो की जोपर्यंत तुमची पूर्ण पाठ खाली टेकत नाही तोपर्यंत तुम्ही पराभूत होत नसता. मात्र जेव्हा आपण तो जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपण जेव्हा पाहतोय तेव्हा राक्षेचा काही भाग जो एक खांदा आहे तो टेकलेला आहे आणि त्याच्यातूनच पंचांची कदाचित निर्णय देण्यामध्ये गल्लत झालेली असावी आणि म्हणून त्यांनी मोहोळला विजेता घोषित केलं असावं. पण म्हणून अशा प्रकारे पंचांना लाथ मारणं हे तुम्हाला पटतं का? म्हणजे क्रिकेटमध्ये आता दुसरा आपण स्पोर्ट्सच्या बद्दल बोलूया. क्रिकेटमध्ये अनेकदा असं होतं, महान फलंदाज सचिन तेंडुलकरला तो खाली बसला होता आणि त्याच्या हेल्मेटला बॉल लागला होता आणि त्याला LBW Steve Bucknor त्यावेळेला अंपायर होते, त्यांनी दिला होता. त्याविरोधात सचिननी फक्त मान हलवत नाराजी व्यक्त केलेली होती. मग असं असेल किंवा विराट कोहलीला अनेक वेळेला चुकीच्या पद्धतीने आउट देण्यात आलेला आहे. मग अशा वेळेला सचिन तेंडुलकरने किंवा विराट कोहलीने येऊन पंचांना बॅट मारणं हे तुम्हाला पटेल का? म्हणजे अशा पद्धतीने कुठल्याही स्पोर्टमध्ये तो तुम्ही जर का वर्तन केलं तर ते तुम्हाला पटणार आहे का? अगदी लॉंग टेनिसमध्ये सुद्धा अनेक वेळेला एक एक पॉईंटसाठी त्यावेळेला ती पर्सनल वैयक्तिक मॅचेस असतात, ते प्रोफेशनल प्लेयर्स असतात. कुस्तीत सुद्धा तशाच पद्धतीचं काहीचं वातावरण असतं. पण जेव्हा एक पॉईंटसुद्धा टेनिसमध्ये एखाद्या प्लेयरच्या विरोधात जातो तेव्हा तो प्लेयर नाराजी व्यक्त करतो. मात्र नाराजी व्यक्त करण्याची त्याची जी पद्धत असते ती पद्धत योग्य असते. तो पंचांशी येऊन थोडासा वाद घालतो की नाही, हा निर्णय मला मान्य नाही आहे, माझा बॉल बरोबर कोर्टात होता, तुम्ही चुकीचा निर्णय दिलेला आहे, असा तो वाद घालतो. मात्र मग त्यांनी पंचांशी अशा पद्धतीने वर्तन करणं हे योग्य ठरेल का? तुम्ही एखादा गेम खेळताय, या गेममध्ये एक स्पोर्टिंग स्पिरिट नावाचा काहीतरी प्रकार असतो आणि ते स्पोर्टिंग स्पिरिट कायम तुम्ही तुमच्याकडे ठेवलं पाहिजे. आता हरल्यानंतर राक्षे काय म्हणतोय की मी तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होणार होतो आणि माझी हॅट्रिक होणार होती आणि मुद्दाहून माझी हॅट्रिक चुकवण्यात आली, मी जिंकू नये म्हणून मुद्दामून पंचांनी माझ्या विरोधात निर्णय दिला. अरे शेवटी पंच हा पण माणूस आहे, फील्डवरचा अंपायर जो असतो तो सुद्धा शेवटी माणूस असतो, किंवा वरती जो चेअर अंपायर बसलेला असतो टेनिसमध्ये तो सुद्धा एक माणूस असतो. ह्या ह्युमन एरर्स याला आपण म्हणतो आणि ह्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. अगदी आपण चालताना, वागताना, बोलताना सुद्धा आपण कोणाला कधीतरी नकळत दुखावत असतो. म्हणून समोरचा येऊन लगेच आपल्याला कानाखाली मारत नाही किंवा आपल्याला लगेच येऊन लाथ मारत नाही. आणि त्याने जसं जर का वर्तन केलं तर त्याला पोलीस कोठडी होऊ शकते, हे प्रावधान आहे, हा कायदा सांगतो. त्यानंतर काय झालं, हा सगळा प्रकार घडला. त्यानंतर सगळे जे पंच होते ते सगळे पंच स्टेजवरती येऊन बसले आणि त्यांनी राक्षेच्या विरोधात कारवाई करावी म्हणून त्यांनी धरणं तिकडे आंदोलनं करायला, लोकशाही पद्धतीने आंदोलनं करायला सुरुवात केली. आणि त्याचा परिणाम असा झाला की आता राक्षे 3 वर्ष त्याला कुस्ती खेळता येणार नाही आहे आणि 3 वर्ष त्याच्यावरती बंदी घालण्यात आलेली आहे. तुम्ही जर का खरंच इतके चांगले ताकदीचे पैलवान आहात, ठीक आहे, एखादा निर्णय तुमच्या विरोधात गेलाय त्याच्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही आहे. निर्णय आहेत, माणसाने दिलेले निर्णय आहेत, त्याच्या नजरेने त्यावेळेला जे पाहिलं त्यांनी त्या दिलेला तो निर्णय आहे, त्याच्यामुळे तो निर्णय चुकू शकतो. पण तुम्ही खरंच इतक्या ताकदीचे पैलवान आहात तर व्हा ना पुढच्या वर्षीसाठी पुन्हा सज्ज आणि व्हा पुन्हा एकदा तुमचे जे ताकद आहे ती पुढच्या वर्षी त्याच मॅटवरती तशाच पद्धतीने लावा, पुन्हा ती गदा आपल्या खांद्यावरती मिरवा ना, तुम्हाला नाही कोणी म्हटलं. मात्र पंचांना अशा पद्धतीने त्यांची कॉलर पकडणं किंवा त्यांना लाथ मारणं हे तुम्हाला Gheun Taakचे प्रेक्षक म्हणून सुद्धा पटतंय का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.